मी एकदा अट्टहासानं म्हणालो की भारत म्हणजे भिकाऱ्यांचा देश आहे. पण म्हणा काय चंद्रशेखर प्रभू, आपल्या देशाला तू भिकारी म्हणतो? म्हटलं देशाला नाही म्हणत, मी भिकाऱ्यांचा देश अशासाठी म्हणतो की 5 वर्षातून एकदा 10-15 भिकारी येतात, मत द्या मत द्या मत द्या मागायला. एकदा काय त्याच्यावर करुणा येऊन त्याच्या झोळीत 4 मतं टाकली की त्याच्यानंतर उर्वरित 5 वर्ष आपण भीक मागायची, रस्ता बनवा, पाणी द्या, हे करा. म्हणजे 5 वर्षातून एकदा त्यांनी भीक मागायची, उरलेली 5 वर्ष आपण भीक मागायची, म्हणजे दोघेही भिकारी. एकदा एका भिकाऱ्यांनी मोठ्या शेठला विचारलं, अरे भाई पैसा देना. तो बोलला नहीं है. अरे 2 रुपया देना, नहीं है. फिर 10 रुपया देना, वो भी नहीं. अरे 50 तो होगा, वो तो दे, नहीं है. अरे तेरे पास भी नहीं है, चल दोनों मिलके भीख मांगते हैं. म्हणजे तशा पद्धतीनं एका बाजूला भीक मागणारे भीक घेऊन आपली मतं घेऊन गायब होतात आणि त्यानंतर उरलेल्या लोकांना भिकेला लावतात की साहब पाणी देऊ, हा देखेंगे, साहब रस्त्यात लाईट नाही, हा बघूया, या रस्त्यात खड्डे आहेत, हा बघूया, पाणी नीट येत नाही, बरं बघतो मी, साफसफाई नीट होत नाही, मग म्युनिसिपालिटीच्या माणसाला पाठवतो. म्हणजे 5 वर्ष आपण मागायची. आता भीक मागण्याचा सीझन येतोय वर्षभरात, सगळेच येतात आपल्याकडे मागायला. रस्त्यामध्ये भीक आपण कोणाला देतो? हात तुटलेला, पाय वाकडा, डोळे नाही. त्या पद्धतीनं नेत्यांना आपण लुळे पांगळे असलेले परवडतात. पण जनता लुळी पांगळी झाली की मग बिल्डरांच्या माध्यमातून त्यांना लुटणं सोपं जातं. आणि म्हणून या SRAच्या योजनेत, बिल्डर दार्जिन्या योजनेत, प्रत्येक योजनेत प्रत्येक माणसामागे कुराड सारख्या गावातल्या एकेका घरामागे 36-36 लाख रुपये लुटून बिल्डर जातात आणि लोक म्हणतात अरे काय आपल्यावर उपकार करतोय, घर देतोय, आपण 36 लाख घेऊन जातोय, त्याचं काय? हे बोलू नको. आपल्या सगळ्या नेत्यांना वाटा मिळतो. नेते म्हणतात तुमच्या वतीनं आम्ही वाटाघाटी करतो, म्हणजे वाटा यांचा आणि घाटा जनतेचा, ही वाटाघाटी.